Hello friends, good morning. आता वाजले आहे सकाळी 7:45 आणि मी आली आहे गाडीचा राऊंड मारण्यासाठी, म्हणजे गाडी चालवण्यासाठी थोडी प्रॅक्टिस व्हायची आहे, त्यासाठी आली आहे बाहेर. कसे आहे तुम्ही सगळे? मजेत ना? मी सुद्धा खूप मजेत आहे. आता थोडा वेळसुद्धा बघते, गाडीचा एक राऊंड वगैरे मारून घेते आणि मग थोडा वेळ छानपैकी वॉक करते आणि मग जाते घरी. कामं वगैरे आहे ते कामं करायचे आहे, ते सगळं कंप्लीट करते. रात्री झोप नाही झाली कारण बसली होती मी 12 वाजेपर्यंत फोन पाहत बसली होती. तर बघा डोळे कसे सुजून गेले. इकडे खूप जास्त भीड असते सकाळी मॉर्निंगला, खूप जास्त लोक असतात इकडे. आज थोडं बरं पण नाही वाटत आहे मला, माहीत नाही काय कारण आहे तर. पण चला भेटतो तुम्हाला मी थोड्याच वेळात. आता मॉर्निंगचा एक राऊंड मारून घेते छानपैकी, इथे थोडं फिरून आणि मग भेटते तुम्हाला घरी गेल्यानंतर. आता वाजले आहे सकाळचे 10:45, म्हणजे 10:45 वाजलेले आहे आणि माझे झालेले आहे काम. आंघोळ झाली, जेवण झालं, आता आहे व्हिडिओ टाईम. आता व्हिडिओ वगैरे अपलोड करायचे आहे, त्यासाठी करायची आहे मला छानशी तयारी. कपडे चेंज करायचे आहे आणि मेकअपसुद्धा थोडासा लाईट वेट मेकअप करायचा आहे आणि बनवायचा आहे काही ब्लॉग आहे आणि माझी व्हिडिओसुद्धा अपलोड करायची आहे आणि लाईव्ह जायचं आहे. म्हणून चला आता करते छानपैकी तयारी, रेडी होते आणि लगेच तुम्हाला भेटते. तर हॅलो फ्रेंड्स, बघा आता मी छानपैकी लाईट वेट मेकअप केलेला, काजळ लावला आणि एकदम कमी प्रमाणात लायनर लावलेला आहे आणि लिपस्टिक पण लावला आहे. राहिलं माझं थोडंसं लाईट ब्लशर लावायचं आहे. बघा छान दिसते ना. तर व्हिडिओसाठी मी तयार झालेली आहे. आता बनवते 3-4 व्हिडिओ, नंतर जाते लाईव्ह, मग आपण समोर व्हिडिओ ब्लॉग बघूया. रील वगैरे सगळं अपलोड होऊन झालेलं आहे. आता छानपैकी थोडा वेळ पाहते म्हटलं फोन आणि मग झोपते अर्धा तास. अर्धा तास जरी झोप झाली दुपारी तरी मला छान वाटते, बरं वाटते, म्हणून मी अर्धा तास झोप घेते आणि नंतर मग बनवते काहीतरी स्पेशल छानपैकी गोड. तर आजचा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज बनवणार आहे मी मस्तपैकी, सांगत नाही, गेस करा आणि संध्याकाळचा ब्लॉग पूर्ण शेवटपर्यंत ब्लॉग नक्की बघा, मग तुम्हाला नक्कीच माहीत पडणार. चला आता थोडा वेळ फोन पाहते आणि मग झोपते.
फ्रेंड्स, आता वाजले आहे 6 आणि पहा अंधार पडला आहे. मी अजूनपर्यंत झोपून होती. माझे दिवेसुद्धा लावायचे बघा, मस्त झोप घेतली. मगांचा मेकअपसुद्धा मी काही काढलेला नाही, बस तशीच झोपली जेवण करून. बघा आता 6 वाजून गेले, आता उठली, आता पटकन दिवे वगैरे लावते. हाँ, ये क्या है भाई? बे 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 दाखवते मी. नशा है का? माहीत नाही ते बेडरूममध्ये काय आलं आहे. तर ते बाथरूमचा दरवाजा आहे तिकडून आणि तिथे आहे खिडकी, त्या खिडकीमधून माहीत नाही बाथरूममध्ये काय आलं आहे. मला खूप जास्त भीती वाटली म्हणून मी काय केलं आहे बघा, बेडरूमचा दरवाजा लॉक करून घेतला आणि खरंच मला भीती वाटत आहे त्याची. मग अजून इकडे मी खोलून बघते. हो आहे बघा. माहित नाही नेमकं आहे काय. आहे, अजून पण आहे, नाही गेलं आहे ते. मग गॅलरीतला दरवाजा उघडा ठेवायचा होता तिकडून. थांबा, मी तो गॅलरीतला दरवाजा उघडा ठेवते, तेव्हा मग काय होईल, ते बाहेर जाईल तर जाईल. पण मला खूप जास्त भीती वाटते, इकडे नाही आलं पाहिजे. नाही ते काय आहे, तर मी बेडरूमचा दरवाजा लावून दिलेला आहे. मी काय त्याला खोलत नाही, कारण मला वाटत आहे खूप जास्त भीती. बरं झालं माझी झोप झाली, त्याच्यानंतरच आलेलं आहे जेव्हा मी लाईट लावला. ठीक आहे, चला म्हणजे आता व्हायची आहे बघा, अंधारच आहे, दिवे नाही लावले मी, काहीच नाही. किती वाजले? 6 वाजून 5 मिनिट झालेले आहे. चला पटकन दिवे वगैरे लावते, थोडीशी फ्रेश होते आणि मग भेटते तुम्हाला. खूप जास्त भीती वाटत आहे यार फ्रेंड्स, खूप भीती वाटत आहे मला.
फ्रेंड्स, आज बनवणार आहे मी छानपैकी गाजरचा हलवा. बघा, थोडंसंच बनवायचं आहे, कारण गोड मला पण जास्त आवडत नाही, त्यासाठी मी बनवणार छानपैकी गाजर. आता धुवून घेते, सोलून त्याचा छानपैकी किस पाडून घेते आणि तुम्हाला व्हिडिओ पूर्ण नक्कीच दाखवते. तर बघू शकता, छानपैकी आपण गाजराचा किस बनवलेला आहे. बघा, एकदम फ्रेश. आणि आता आपण त्याला बनवायला सुरुवात करू. गॅस केली चालू. बघा, कमी पावर आहे एकदम. त्यात टाकायचं आहे आपल्याला तूप. तर बघा, मला जास्त तूप आवडत नाही म्हणून मी एकदम कमी टाकणार. टाकायचं पण त्यामध्ये एकदम कमीच टाकणार मी. बघा, एकदम कमी. आणि नंतर टाकते त्यामध्ये छानपैकी हा किसलेला गाजरचा किस जो आपण किसून ठेवलेला आहे तो टाकते. आणि एकदम कमी पावर ठेवायचा आहे, जास्त नाही. तर बघा, याला कमी वाफेवरच छानपैकी असं परत परत करत राहायचं आहे. याला खूप वेळ लागेल, तोपर्यंत आपण याला 5 मिनिट होऊ देऊ, जेव्हा ते पूर्ण हा अर्धा चांगल्यापैकी बनून जाईल. तर बघू शकता, बऱ्याचपैकी काय झालेलं आहे, पूर्ण गाजरचा किस तो चिमलेला आहे. आता यात सोडूया आपण छानपैकी साखर. साखर झाल्यावर त्याला छानपैकी होऊ द्यायचं आहे. तर बघू शकता, ह्या वाटीने मी पाऊण वाटी म्हणजे पूर्ण फुल नाही भरली आहे तिला साखर घालते छानपैकी. आणि या सोबतच राहणार आहे छानपैकी तुरीचे दाणे. बघा, याला छानपैकी आता होऊ देते, मिक्स करते.
याला आता चांगला होऊ द्यायचा आहे खूप वेळपर्यंत. मग याचा थोडा कलर चेंज होईल. मग यात आपण टाकायची आहे विलायची पूड आणि ड्रायफ्रूट्स. बघू शकता, याला छानपैकी नाही का मस्त असा पाक सुटलेला आहे. बघा, दाखवते. हे बघा, याला असा पाक सुटलेला. हा पाक पूर्णपणे आपल्याला पाक हा होऊ द्यायचा आहे, पूर्ण सोकू द्यायचा आहे, नंतरच हा खायसाठी बनून तयार होईल. आणि यामध्ये टाकायची आपल्याला छानपैकी बघा ड्रायफ्रूट, जे मी छानपैकी आता बदाम वगैरे बारीक केली आणि विलायची पूड. आता मी विलायची पूड बनवून ठेवते यामध्ये टाकायला. तर बघा, त्याच्यात टाकायचे आहे छानपैकी विलायची पावडर आणि सोबतच टाकते मी एवढे सारे ड्रायफ्रूट. हो, मी तर फोन. वाव, खूप छान असा गाजर हलवा बनला आहे. दिसायला तर एकदम मस्त बनला. आता आपण टेस्टसुद्धा करून बघतो की टेस्टला कसा झाला आहे. आता बघू आपण कसा बनला आहे.
कार चला रहे होते हैं और कार चलाते वक्त अचानक अगर हमारा ब्रेक फेल हो जाए तो हम बहुत ज्यादा पैनिक हो जाते हैं, जिसके कारण हमारे साथ दुर्घटना हो जाती है। तो कभी भी ऐसी सिचुएशन अगर आपके साथ आ जाए और आपका ब्रेक फेल हो जाए तो आपको घबराने की बिल्कुल जरूरत नहीं है। बस आपको अपनी
वा, एक नंबर बनला.
और जब आप अपनी गाड़ी को एक नंबर गियर पे ले आए तो फिर आप अपनी ब्रेक को बार बार दबाए छोड़ें। आप सेकंड में आपकी गाड़ी रुक
अहो, एक घास खाऊन पहा ना. कसं बनला. फ्रेंड्स, आता वाजले आहे 9:30 आणि माझं जेवण वगैरे झालं. आता व्हिडिओ करत आहे एडिट. आणि आजचा दिवस एकदम बापरे. आणि महत्त्वाचं म्हणजे बेडरूममध्ये जे गेलं होतं ते माहीत नाही मला काय होतं. एक तर मला असं वाटतं की ते छोटं चिमणीचं पिल्लू असावं, नाहीतर मग ते वटवाघूळ असावी. वटवा मी जेव्हा गेली बेडरूममधून तर गॅलरीचा दरवाजा उघडा करून दिला आणि ते माहीत नाही बाहेर चालले गेले. आता नाही आहे तिथे. आजचा दिवस खूप जास्त कामात गेला. तर प्लीज चॅनलला लाईक करत राहा, सबस्क्राईब करत राहा आणि नेहमीच असे ब्लॉग बघत राहा. नेक्स्ट ब्लॉगमध्ये उद्या भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत okay, tata, bye, good night. Okay, bye friends.